नमस्कार, मी तुमच्या सर्वांची लाडकी Manasvi Goilkar. आज एक नवीन दिवस आणि एक नवीन ब्लॉग घेऊन आलेली आहे माझ्या YouTube channel I T Z dot Manasvi नाईन्टीनमध्ये. सकाळीच मी आले मुंबईवरून आणि ट्रॅव्हल करून आल्यामुळे दिवसभर झोपले होते. मी आत्ता फ्रेश झालेली आहे, तर तयार झाले म्हणजे कुठेतरी नक्कीच बाहेर जाण्याचा प्लॅन आहे. तर कुठे जाणार आहे, आजच्या ब्लॉगमध्ये काय खास असणार आहे हे पाहण्यासाठी व्हिडिओच्या शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि तोपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye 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 bye. आत्ता आम्ही आलेलो आहोत कोंढवा शिवनेरी येथे.
अक्षरची घरी.
आता पोहोचले मी आफशाच्या घरी आणि इकडे मम्मा पण आहेत.
हाय.
हॅलो आफशा.
हॅलो.
ही आपली मुबी नाही तर बसली.
हॅलो. तिला घ्यायचं असतं.
तनयला बघा तुम्ही, इथे तनय आहे. मी पण झालेली आहे तयार, तर तुम्ही पाहू शकता कसे दिसते, कमेंट करून नक्की सांगा.
पिक्चर सगळे बनवले माझं नंदीचा.
खुशी.
शादी होता है ना, फटाफट पाच सुहागना जो भी.
अभी नहीं क्या?
उसको हाथ लगा सब
उसको हाथ लगा, दोनों जन हाथ लगाओ, दोनों जन हाथ लगाओ. सब चावल ये पानी गंदे नाले में फेंक दीजिए.
ये शक्कर खिलाई क्या दोनों?
तो बहुत मुबारक.
आता आम्ही आलो आहे अक्षाच्या घरी. रात्री किती वाजले? साडेतीन.
खूप थकलेलो आहोत, खूप म्हणजे खूप.
मेरे.
मुझे प्यार.
सकाळी वाजलेले आहेत साडेसात आणि आता मी पोचलेली आहे घरी. रात्री आफशाकडेच जेवण करून आम्ही झोपून गेलो कारण खूप थकलो होतो. रजाका किंवा बिडा म्हणजे लग्नाच्या आधी हिजडा समाजातील लोकांना बोलवून डान्स प्रोग्राम केला जातो हळदी किंवा मेहंदीच्या दिवशी आणि नवरा असू दे नवरी असू दे त्यांना आशीर्वाद देण्यासाठी बोलवलं जातं. आणि ह्यातून तृतीयपंथी समाजाला एक उदरनिर्वाहाचं साधन मिळतं. मी कधी जात नाही सहसा, पण काल खूप महिने असू दे किंवा वर्ष म्हणू शकतो, खूप वर्षानंतर काल मी गेले. तरीसुद्धा तुम्हाला जर आवडला असेल हा डान्स प्रोग्राम तर तुम्ही ऑर्डरसाठी नक्की मला संपर्क साधू शकता. हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye guys.